मोठी MIDC, लोटे MIDC, या उद्योजकांबरोबर संवाद साधण्याच्या दृष्टीनं मी लोट्यामध्ये उपस्थित होतो. उद्योजकांना आवश्यक असलेले अनेक निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आलेले आहेत. त्याच्यामधला सगळ्यात प्रमुख निर्णय जो आहे तो म्हणजे आपल्याला कामगार रुग्णालय जे बांधायचे त्याच्यासाठी 5 एकर जमिनीची आवश्यकता होती. ती 5 एकर जमीन देण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतलेला आहे. काही ग्रामपंचायतीच्या अडीअडचणी होत्या, स्मशानभूमीसाठी जागा पाहिजे होती, आठवडा बाजारासाठी जागा पाहिजे होती. ज्या शेतकऱ्यांनी या MIDC साठी जागा दिली त्या शेतकऱ्यांना त्यांच्या स्थानिक सुविधांसाठी जागा जर आवश्यक असेल तर MIDC देते, हे आमच्याकडे धोरण आहे. तर ते देखील का बैठकीमध्ये आज आम्ही काम पूर्ण केलेलं आहे. नवीन कंपन्या ज्या येत आहेत त्यांच्याबद्दल स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे ही जी काही भूमिका आहे ती देखील विनंती त्या कंपन्यांना आम्ही केलेली आहे. या सगळ्या बैठकांमध्ये उद्योजकांचे प्रश्न असतील, स्थानिकांचे प्रश्न असतील, लोकप्रतिनिधींचे प्रश्न असतील, कारण भास्करराव जाधव देखील या बैठकीला उपस्थित होते. त्या सगळ्यावर सांगोमांग चर्चा होऊन चांगल्या पद्धतीचं औद्योगिक वातावरण या संपूर्ण परिसरामध्ये राहावं आणि पावसामध्ये देखील आगी लागणार नाही याची खबरदारी कंपन्यांनी घ्यावी यासाठी या बैठकीचं आयोजन केलेलं होतं.
5 कोटीचा कोटी जप्त करण्यात आला.
ज्या ठिकाणी अशा पद्धतीचा प्रकार घडलेला आहे, ज्या कंपनीमध्ये घडलेला आहे त्या कंपनीची पूर्ण माहिती घेऊ, कारण सध्या तरी ती माहिती माझ्याकडे नाही. आणि तो कंपनीचा प्लॉट असेल तर तात्काळ तो प्लॉट रद्द करू आणि त्या कंपनीच्या मालकावर देखील किंवा ज्या शेडमध्ये हा माल सापडला त्याच्यावर देखील कारवाई करण्याची विनंती आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना करू.
या ठिकाणी जे गेल्या काही दिवसात स्फोटाचं प्रमाण किंवा आगीची घटना घडलेल्या आहेत, त्या संदर्भात नेमक्या काय सूचना किंवा काय?
या संदर्भात कोल्हापूरचे देखील अधिकारी उपस्थित होते, RO ऑफिसचे. या वर्षभरामध्ये 3 आगीच्या घटना या लोट्यामध्ये घडलेल्या आहेत. तर त्याच्या संदर्भात प्रिकॉशन कशी घ्यायची, सेफ्टी फीचर्स आहेत की नाही हे देखील तिथल्या अधिकाऱ्यांनी जाऊन बघायची या सूचना मी दिलेल्या आहेत. आगीची पुनरावृत्ती होऊ नये याची खबरदारी घ्यावी अशा देखील सूचना माझ्या आहेत.
या पंचक्रोशीमधील परिसरामध्ये परिसराच्या लोकांना त्याचा काही फायदा? एखाद्या कॅन्सर पीडित जर व्यक्ती असेल, MIDC मध्ये काम करणं आणि त्याच्या कुटुंबाला.
मला तर असं वाटतं की एखाद्या कंपनीमध्ये जर कॅन्सर पेशंट तयार झाला असेल किंवा कॅन्सरची लागण झाली असेल तर त्याला CSR ची देखील आवश्यकता नाही. ती कंपनीची जबाबदारी आहे, कारण तो कंपनीचा एम्प्लॉई आहे. माणुसकी म्हणून कंपनीनं त्याला मदत करणं आणि त्याला त्याच्यातनं बरं करणं ही कंपनीची जबाबदारी आहे. CSRच्या बाबतीमध्ये हीच चर्चा झाली की CSRच्या बाबतीमध्ये इथल्या ग्रामपंचायती ज्या आहेत, आता उदाहरणार्थ 9 ते 14 वयोगटातील महिलांना आपल्याला HPV इंजेक्शन द्यायचं आहे, म्हणजे कॅन्सर होऊ नये म्हणून, त्याच्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये लोट्याच्या उद्योजकांना मी विनंती केलेली आहे की तुमच्याबद्दल देखील निगेटिव्हिटी क्रिएट होऊ नये, कारण सगळ्या तुमच्या गोष्टी उद्योग विभाग ऐकतोय, ग्रामस्थ इथले ऐकतायत, तुम्हाला सहकार्य करतायत, त्याच्यामुळे त्यांच्या छोट्या छोट्या सामाजिक गोष्टी ज्या आहेत त्या देखील उद्योजकांनी पूर्ण कराव्यात ही त्यांना मी विनंती केलेली.
ज्या कंपनीत तो कामगार ठेकेदारी स्वरूपात काम करत होता त्याच कंपनीने सांगितलं की परशुराम लेवलला जाऊन आम्हाला CSR जिल्ह्यामध्ये.
नाही, हा शेवटी माणुसकीचा प्रश्न आहे, हा भावनेचा प्रश्न आहे. गरीबातला गरीब माणूस देखील आपल्या शेजारच्याला एखाद्याच्या आजाराची जर लागण झाली तर आपण जे कमवतो त्याच्यातलं काहीतरी पुढे करत असतो, हा आपल्यावरचा संस्कार आहे आणि त्या संस्कारामध्ये कंपनीनं काम केलं पाहिजे. पैसे जे आपण कमवतो त्याचा काही वाटा हा सामाजिक कामासाठी दिला पाहिजे आणि त्यांच्याच कंपनीमध्ये कॅन्सर पेशंट असेल तर कंपनीने त्याला मदत केली पाहिजे. एवढं निगरगट्ट कंपनीनं बनू नये असं माझं मत आहे. चला.